नमस्कार. Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगाव यांच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मी श्यामवडाळकर, अभिवाचक. आज मी एक श्री सचिनदेशपांडे यांची एक वेगळ्या जोनरची लघुकथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे सर. पावसाची अचानक भली मोठी सर आली आणि आजूबाजूला बघत तो एका आडोशाखाली धावला. पूर्ण भिजला होता तो अगदी तेवढ्याही वेळात. <clears throat> पण त्यामुळेच कदाचित त्याच्या डोक्यातला बायकोसोबत झालेल्या ताज्या भांडणाचा रागही विझला होता. भांडणाच्या ओघात घराचा दरवाजा आपटत रेंडमली भटकायला म्हणून घराबाहेर पडलेला तो आता मात्र पाऊस ओसरला की घरीच जावं असा विचार करत होता. आणि तेवढ्यात त्याला समोरून दिसली ती छत्रीतून येताना, दुसऱ्या हातात आणखी एक बंद छत्री घेऊन इथे तिथे बघत त्याला शोधत आणि नजरानजर झाली दोघांची. जवळ येत तरीही जरा लांबवरच उभं राहत तिने त्याला ती बंद छत्री दिली. त्याने ती घेतली तिच्याकडून आणि न उघडताच हातातच ठेवली आपल्या. चार पावलं पुढे सरकत अलगद तिच्या छत्रीत शिरला तो खाली वाकत. छत्रीच्या मुठीभोवतालच्या तिच्या ओल्या हाताभोवती त्याने स्वतःचा हात गुंडाळला आणि तिचा हात जितका वर जाईल तितपत छत्री वर केली. पावसाच्या पाण्यामुळे तिच्या गालावर चिकटलेली ती बट त्याला तेवढ्यातही खुळावून गेली. ते कळूनच की काय, गालातल्या गालात हसतच तिने छत्रीच्या मुठीवरून आणि त्याच्या मुठी खालून स्वतःचा हात काढून घेत छत्रीचा दांडा निर्धास्तपणे त्याच्या हातात सोपवला. त्यानेही दुसऱ्या हाताने तिचा खांदा धरत शक्य तितकं तिला आता स्वतःजवळ ओढलं. तिनं डोक्याला गुंडाळून स्वतःच्या खांद्यावर सोडलेलं ओढणीचं टोक मग हळूच त्याच्या पाठीवरून छत्री बाहेर आलेल्या त्याच्या खांद्यावर टाकलं. चालता चालता दोघांनी एकमेकांकडे बघितलं आणि मगाच्या भांडणाचा विषय आठवून दोघेही आधी हळूच आणि लगोलग मोठमोठ्याने हसू लागले. कारण त्यांच्या भांडणाचा विषय होता आपल्याला आता एकमेकांबद्दल काहीही वाटणं केव्हाच बंद झालंय. दोघांच्या हास्याच्या त्या सरीपुढे पावसाची ही सर अगदीच निष्प्रभ ठरली होती. मग तितक्यात पाऊस पूर्णपणे थांबला. अगदी अर्ध्या रस्त्यावर काहीतरी आठवून आपण माघारी फिरतो तसा पाऊसही परतला. पण एका छत्रीतून एकमेकांना इतकं चिकटून चालण्याचा मोह काही सुटेना हा त्या दोघांचाही. ती गप्प गालातल्या गालात हसत होती आणि तिच्याकडे बघताना तो गुलजार झालेला. मनातून म्हणत होता, कभी बेपनाह बरस बरस पडी कभी गुमसी है, कभी बेपनाह बरस पडी कभी गुमसी है, यह बारिश भी कुछ कुछ तुमसी है.
कभी बेपनाह बरस पड़ी, कभी गुम सी है, यह बारिश भी कुछ कुछ तुम सी है. धन्यवाद.